नमस्कार, महासत्ता लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात आजच्या ठळक घडामोडींवर. अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांना ताजमध्ये ट्रेनिंग, रोहित पवारांनी शेअर केला व्हिडिओ, म्हणाले हॉटेलचं बिल कुणी दिलं, फुकटात पार्टी केली का? एका सरकारी अधिकाऱ्याची खरडपट्टी काढल्याप्रकरणी चर्चेत आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी आता अन्न व सुरक्षा विभागाच्या काही अधिकाऱ्यांचा एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओत हे अधिकारी ताज लँड या पंचतारांकित हॉटेलात पार्टी करताना दिसून येत आहेत. रोहित पवारांनी या पार्टीला ट्रेनिंग असं नाव देऊन या ट्रेनिंगचं बिल कुणी दिलं की धमकावून फुकटात या पार्टीचा आनंद लुटला असा प्रश्न उपस्थित केला. गोकुळ निवडणुकीत पैशांचा खेळ, धनंजय महाडिक यांचा सतेज पाटील यांच्यावर निशाणा. गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीत पुन्हा एकदा राजकीय वाद पेटण्याची चिन्ह दिसत आहेत. खासदार धनंजय महाडिक यांनी गोकुळचे नेते आणि आमदार सतेज पाटील यांच्यावर जोरदार टीका केली आहे. गोकुळमध्ये महादेवराव महाडिक यांच्या कारकिर्दीत मतदान ठरावासाठी पैशांचा वापर होत नसल्याचं सांगत धनंजय महाडिक यांनी सध्याच्या सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप केले. अकलूज येथील 13 सराईत गुन्हेगारांवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई. माळशिरस तालुक्यातील अकलूज येथील सराईत गुन्हेगार लक्ष्मण बंदपट्टे आणि ज्ञानेश्वर काळे यांच्यासह त्यांच्या 13 सदस्यांच्या टोळीवर मोक्का अंतर्गत कठोर कारवाई करण्यात आली आहे. गेल्या 10 वर्षात या टोळीनं खुनाचा प्रयत्न, जबर दुखापत, मालमत्ता हिसकावणं, दंगा आणि जीवे मारण्याच्या धमक्या अशा गंभीर गुन्ह्यांद्वारे तालुक्यात दहशत पसरवलेली होती. यापूर्वी त्यांच्यावर हद्दपारीसारख्या प्रतिबंधात्मक कारवाई झाल्या तरी गुन्हेगारी थांबली नव्हती. गेल्या काही दिवसांपूर्वी यांनी खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी अकलूज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. कोल्हापुरात गांजा तस्करावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, 1.3 किलो गांजा जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर पथकानं मुरगुड परिसरात बेकायदेशीर गांजा विक्री करणाऱ्यावर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत 41,500 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अंमलदार रोहित मर्दाने आणि विजय इंगळे यांना गोपनीय सूत्राकडून माहिती मिळाली होती. त्यानुसार मुरगुड पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येणाऱ्या सूर्यवंशी पेट्रोल पंपाजवळ प्रमोद भोई गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती त्यांना मिळाली होती. त्यानुसार या ठिकाणी छापा टाकून भोई याच्याकडून 1 किलो 300 ग्राम गांजा आणि इतर साहित्य असे एकूण 41,500 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. धनंजय महाडिक युवा शक्ती व भगीरथ महिला संस्थेकडून 200 रुग्ण दत्तक. खासदार धनंजय महाडिक यांनी कोल्हापूर महानगरपालिकेच्या क्षयरोग विभागाकडील उपचाराखाली असलेले 200 गरजू क्षयरुग्णांना 6 महिन्याच्या कालावधीकरता दत्तक घेतलंय. या उपक्रमाचा शुभारंभ महाराष्ट्राचे माहिती व तंत्रज्ञान मंत्री नामदार आशिष शेलार यांच्या शुभहस्ते करण्यात आला. हा कार्यक्रम जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. या उपक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या शुभहस्ते प्रातिनिधिक स्वरूपात गरजू 25 क्षयरुग्णांना सकस आहार किटचं वाटप करण्यात आलं. यावेळी भाजपाचे प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, आरोग्य अधिकारी उपस्थित होते. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.